नमस्कार, मी हरिता माधुरी रमेश पुराणिक. हे असंच नाव आता इथून पुढे आपल्या शासकीय कागदपत्रांमध्ये दिलं जाणार आहे. राज्य सरकार चौथं महिला धोरण राबवत आहे, त्यामुळे आता मुलांच्या किंवा मुलींच्या नावापुढे वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लिहिलं जाणार आहे. काही दिवसांआधी अजित पवारांनी ही घोषणा केली होती. त्यानंतर आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावण्यासंदर्भातला निर्णय घेतला गेला. राज्य शासनाच्या या निर्णयानंतर आता शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावणं अनिवार्य असणार आहे. काही दिवसांपूर्वी या संदर्भात बोलताना अजित पवार असं म्हणाले होते की महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली चौथं महिला धोरण आम्ही आणलंय, ज्याला मंत्रिमंडळात मान्यता दिली गेली आहे. फार बारकाईने हे धोरण आणलं गेलंय. याआधी मुलं जन्माला आल्यानंतर त्यांच्या नावापुढे वडिलांचं नाव लावलं जायचं, मुलाचं नाव, मग वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव लावलं जायचं. आता आपण नवीन निर्णय घेणार आहोत. इथून पुढे मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव लावलं जाईल. याशिवाय ते असंही म्हणाले होते की अनेक जण आपल्या नावानं आईचं नाव आणि मग वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव असं लावून पाहतात. सोशल मीडियावरती सुद्धा अशी अनेक नावं आहेत. मंत्रिपदाची किंवा आमदारकीची शपथ घेताना काही नवीन युवा आमदारांनी आधी आईचं नाव घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय. त्यामुळे महिलांचा आणि आईचा अशा प्रकारे सन्मान केला जात असल्याची बाब उल्लेखनीय आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनेही हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय असं अजित पवार बारामतीत बोलताना म्हणाले होते. आणि त्यानंतर आता या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं गेलंय. आता हा निर्णय राबवला जाणार आहे. त्यामुळे यानंतर जी जी शासकीय कागदपत्र केली जातील त्या सगळ्यावरती पहिले मुला मुलीचं नाव, त्यानंतर आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव असणार आहे. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.